Hello friends, आज अक्षय तृतीया आहे, तर त्याच्या निमित्ताने मी छान अशी मस्त थाळी बनवलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आज काहीतरी वेगळं नाही का, त्याच्यामुळं तर आज छान असं मस्त बेत बनवलेला आहे. तर हे आहे वरण मस्त फोडणीचं. त्याच्यानंतर आमच्याकडे काय करतात ना, आमरस असतो ना तेव्हा शक्यतो गवारीची भाजी खातात. गवारीची शेंग जी असते ना ती, तर छान अशी मस्त मी गवार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता गवार आणि मस्त असा बटाट्याची भाजी छान अशी यम्मी. रेसिपीज मी काय शेअर केलेल्या नाही आहेत. म्हटलं चला ताट बनवतच होते तर म्हटलं शेअर करावं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आमरस. आज सगळ्यात जास्त महत्त्व जे असतं ते आमरसाला असतं. आमरस बनवलेला आहे, छान असा राईस आणि मस्त गरम गरम अशा पुऱ्या. पुरी पण आहे आणि चपाती पण बनवलेली आहे मी, ऑप्शनल. आमरस पुरी, चपाती पुरी आपण असं पण खात असतो. आणि छान असा मस्त पापड. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही थाळी? आणि खूप सिंपल, वेगळ्या असं काही नाही आहे, युनिक, मस्त छान अशा सिंपलच आपल्या भाज्या आहेत ज्या आपण खात असतो रोज डेलीच्या याच्यात. तर छान असं अशा प्रकारे हे मी आज Akshaya Tritiya Special Thali बनवलेली आहे.